आज मेळावा घेताय आणि
घेतला, घेताय नाही घेतला.
घेतला, काय सांगाल पहिले तरी?
ते मी काय जे बोलायचं ते बोललो ना, त्यामुळे काय अजून सांगण्यासारखं माझ्याकडे काही नाही आहे. आणि मी फक्त कार्यकर्त्यांना काही गैरसमज असेल तर कुठले गैरसमज ठेवू नका, तुम्ही कामाला लावा, हेच तर बोललो मी, अजून काय नाही बोललो.
आज मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोषी स्वागत केलं. आज कार्यकर्ते जवळजवळ हजारो.
मग त्याच्यामुळे मा-, माझा उत्साह वाढलाय ना त्या जल्लोषामुळे, ते मी सांगितलं भाषणात.
उत्स्फूर्त प्रतिसाद आणि रॅली, कसं मनामध्ये भावना आहेत? कारण आज तुम्ही फार भारावून भाषणामध्ये पण अनेक जुन्या आठवणींना उजाळा
पण तोल गेला नाही, मी सरळ होतो, तोल नाही गेला.
जुन्या आठवणींना उजाळा पाहायला मिळाला.
चांगलं बरं वाटलं मला, आनंद वाटला. आणि कार्यकर्त्यांनी स्वतःहून घोषणा देत येत होते, त्यांना वाटलं की जोशमध्ये आहेत आजही कार्यकर्ते, आपल्यावर नव्वद एवढंच आज प्रेम करतायत, हे पाहून मला आनंद वाटला, बरं वाटलं.
दादा, तुम्ही मध्येच म्हणालात की मी आता थांबायचं ठरवलं, नेमकं काय आम्हाला काळजी लागू लागली.
काय करू मी, काळजी लागली तर मी काय करू? आता डॉक्टरकडे जाऊया आपण. <laughs> नाही नाही, काहीतरी थांबायला पाहिजे बाबा, असं नाही आहे की काम करत राहावं, शेवटी शरीर आहे ना, माणसाला वाटतं का थोडं थांबायला पाहिजे. आता दोन्ही चिरंजीव कार्यरत झाल्यावर कोणतरी